आपला महाराष्ट्र यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. योजना समितीच्या अध्यक्षपदी समीर शेख उदगीर. मंत्री संजय बनसोडे यांच्या सूचनेनुसार उदगीर समीर शेख तालुका संजय गांधी निराधार अनुदान योजना समिती जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर यांनी गठीत केली. या समितीच्या अध्यक्षपदी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस समीर शेख यांची निवड करण्यात आली. समितीवर सदस्य म्हणून मुकेश भालेराव, श्यामला कारामुंगे, प्राध्यापक राजकुमार जाधव, बालाजी देमगुंडे, प्रभाकर पाटील, उदयसिंह बिसेन, वसंत पाटील, मनोज चिखले, राजकुमार बिरादार यांची निवड करण्यात आली आहे. या निवडीबद्दल जिल्हा नियोजन समितीचे सदस्य डॉक्टर श्याम डावळे, राष्ट्रवादीचे तालुकाध्यक्ष बालाजी भोसले, शहराध्यक्ष जानिमिया सय्यद, कार्याध्यक्ष शशिकांत बनसोडे, न्याय विभागाचे लातूर जिल्हाध्यक्ष प्रदीप जोंधळे, सांस्कृतिक विभागाचे लातूर जिल्हाध्यक्ष अभिजित औटे, जिल्हाध्यक्ष शफी हाशमी, महिला तालुकाध्यक्षा उर्मिला वाघमारे, फिरोज पठाण, अरविंद गिलसे, रतिकांत घोगरे आदींनी अभिनंदन केले आहे.